माण तालुक्यातील किल्ले महिमानगडची दहिवडी येथील माण तालुका भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून पाहणी करण्यात आली. यावेळी भूमी अभिलेख उपअधीक्षक धनंजय कदम, अमोल एकळ फाउंडेशनचे सर्वेसर्वा अमोल एकळ, उपसरपंच विजय चव्हाण, लालासाहेब चव्हाण, सुरेश कुचेकर, पोलीस पाटील संदीप धडांबे, दिनू मुलानी, कासम मुलानी, तलाठी अमोल कोकणे, तलाठी सहाय्यक हनुमंत जगदाळे, भूमी अभिलेखचे प्रसाद जाधव, राजेश जाधव आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. पुणे पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित यादीत मान महिमानगड किल्ल्याचा समावेश करण्यासाठी माण महसूल प्रशासनाकडे महिमानगड किल्ल्याचे महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसीलदार विकास अहिर यांनी भूमी अभिलेख कार्यालयास याबाबत अवगत करून संबंधित किल्ल्याची पाहणी करून तिथल्या खानाखुणा नोंदी तपासण्यास सांगितलं होतं. त्याचप्रमाणे संबंधित महिमानगड गावचे तलाठी यांना महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाकडून या किल्ल्याची पाहणी करण्यात आली. त्यानुसार भूमी अभिलेख आणि तलाठी यांच्याकडून मिळणाऱ्या सविस्तर माहितीच्या आधारे ऐतिहासिक महिमानगड किल्ला राज्य संरक्षित यादीत समाविष्ट होण्यास मदत होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.